नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C tricks या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. मी अजय कुमार गोसावी. महाराष्ट्राचा भूगोल याच्यामध्ये आपण काही महत्त्वाचे प्रश्न आज आपण बघणार आहोत. त्या प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. दुसरं म्हणजे तुम्ही जर आपला अँड्रॉइड ॲप डाउनलोड केलं नसेल तर नक्की करा. ते अँड्रॉइड ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये M P S C tricks by Ajay Kumar या नावानं आपलं ॲप्लिकेशन आहे. वेगवेगळे घटक कोर्सेस तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल होतील. तर आज आपण वेळ न दौडता आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. आपला आजचा पहिला प्रश्न आहे तो म्हणजे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे क्षेत्रफळ सर्वाधिक आहे? हां, कोणता जिल्हा आहे की ज्याचं क्षेत्रफळ सर्वाधिक आहे? एम पी एस सीमध्ये बऱ्याच वेळा या टाईपवर प्रश्न येऊन गेलाय. नाशिक, सोलापूर, नागपूर का औरंगाबाद? म्हणजे तुम्हाला सगळे जवळचे घटक सगळे तुम्हाला पाहायला मिळतील. नाशिक दिले, सोलापूर, नागपूर, औरंगाबाद. आता तुम्हाला यामध्ये पहिला घटक माहीत असणं गरजेचं आहे की क्षेत्रफळाच्या दृष्टीनं महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे जिल्हे, पाच जिल्हे जे आहेत ना, ते क्रमानं माहीत असणं गरजेचं आहे. तर ते लक्षात कसं ठेवायचं? अपना सोंगडी असं लक्षात ठेवायचं. अपना संगडी किंवा सोंगडी, सोंगडी असं लक्षात तुम्ही ठेवू शकता. मी इथं अपना सोंगडी असं का केलंय तर तुम्हाला लक्षात येईल. ह्यातलं अ म्हणजे काय आहे? अहमदनगर. अ म्हणजे काय आहे? अहमदनगर. ठीक आहे. त्यानंतर अ प, प दिलेलं आहे तुम्हाला, बरोबर. त्यानंतर तुम्हाला दिलेलं आहे प. तर या प साठीचा जो जिल्हा येतो तो येतो पुणे. ठीक आहे, पुणे. हां, त्यानंतर ना, ना म्हणजे तुम्हाला नाशिक, ना म्हणजे नाशिक. ओके. सोंगडी, सो म्हणजे सोलापूर, सोलापूर. आणि त्यानंतर गडी, गडी म्हणजे गडचिरोली, गडी म्हणजे गडचिरोली. ओके. म्हणजे मी तुम्हाला हे काय सांगितलं अपना सोंगडी, तर इथं तुम्हाला लक्षात असं घ्यायचं आहे की तुम्हाला प्रश्न काय होता की कोणते जिल्हे म्हटले की ज्याचं कोणत्या जिल्ह्याचं क्षेत्रफळ सर्वाधिक आहे. मी तुम्हाला ट्रिक सांगितली अपना सोंगडी लक्षात घ्या की महाराष्ट्रामधील क्षेत्रफळाच्या दृष्टीनं सर्वात मोठी पाच जिल्हे क्रमानं, अ म्हणजे अहमदनगर, प म्हणजे पुणे, मग नाशिक, मग सोलापूर आणि मग गडचिरोली. कारण अहमदनगर सतरा हजार अठ्ठेचाळीस चौरस किलोमीटर, पुण्याचं पंधरा हजार सहाशे त्रेचाळीस, पुणे नाशिक पंधरा हजारच आहे. कारण पुण्याचं जर क्षेत्रफळ बघितलं पंधरा हजार सहाशे त्रेचाळीस चौरस किलोमीटर आहे आणि नाशिकचं जर बघितलं तर पंधरा हजार पाचशे तीस आहे. ओके, डिफरन्स जास्त नाही आहे, पण पुणे दोन नंबरला येतं, मग नाशिक, मग सोलापूर आहे चौदा हजार आठशे पंच्याण्णव आणि चौदा हजार चारशे बारा गडचिरोली. त्यामुळे अपना संगडी. मग दिलेल्या घटकामधून कोणता ऑप्शन यायला पाहिजे? अपना म्हणजे अहमदनगर, पुणे, मग इथं ऑब्व्हियसली कोणतं उत्तर असायला पाहिजे? नाशिक असायला पाहिजे. सोलापूर येणार नाही, नागपूर, औरंगाबाद तर सवालच नाही. त्याच्यामुळे करेक्ट उत्तर येणार आहे तुमचं ते म्हणजे नाशिक. उत्तर काय असणार आहे? नाशिक. दोन हजार पंचवीस आणि याच्यावर असणारा रिव्हिजन कोर्स आपल्या ॲपवर आता लॉन्च झालेला आहे. इतिहास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र आणि चालू घडामोडी या चार सेक्शनवर जवळपास पन्नास मार्काची तयारी तुम्हाला या कोर्सच्या माध्यमातून होईल. हा कोर्स पूर्णपणे रिव्हिजन ओरिएंटेड आहे. इतिहासा इतिहास जवळपास साडेतीनशे ते चारशे प्रश्न आहेत.
प्रश्नोत्तरा स्वरूपामध्ये डिस्कशन केलेलं आहे. अर्थशास्त्र टॉपिक वाईज डिस्कशन केलेलं आहे प्रश्नोत्तराच्या स्वरूपात. राज्यशास्त्र टॉपिक वाईज प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये इथं सुद्धा डिस्कशन केले, साडेपाचशेच्या वर प्रश्न आहेत तिथं. आणि चालू घडामोडी मागील एक वर्षामधल्या चालू घडामोडी प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये डिस्कशन केलेलं आहे. याचा उपयोग तुम्हाला रिव्हिजनसाठी होईल. या कोर्सची फी फक्त एकशे एकोणपन्नास रुपये आहे आणि तुम्ही जर लवकरात लवकर तिथं जॉईन झाला तर तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट पण त्या ठिकाणी मिळेल. प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये असणारा हा कोर्स आहे आणि हा कोर्स कसा डाउनलोड करायचा तर तुम्हाला अगोदर आपला ॲप डाउनलोड करावा लागेल. त्या ॲप डाउनलोड करण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा तुम्ही M P S C tricks by Ajay Kumar असं प्ले स्टोअरवर टाकून त्या ठिकाणी ॲप डाउनलोड करू शकता. तो क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्ह्यांचा उतरता क्रम ओळखा. ओके, उतरता क्रम म्हणजे क्षेत्रफळाच्या दृष्टीनं कोणता जिल्हा अगोदर लहान, मग त्याच्यानंतर मग त्यानंतर लहान, अशा पद्धतीनं आपल्याला बघायचं आहे. मुंबई उपनगर, मुंबई शहर, मुंबई शहर उपनगर, शहर उपनगर, शहर उपनगर शहर. म्हणजे तुम्हाला चारही ऑप्शनमध्ये जर तुम्ही बघितलं, ह्या दोन्हीमध्ये उपनगर शहर आहे, शहर उपनगर आहे, इथं शहर उपनगर आहे, इथं उपनगर शहर आहे. याचा अर्थ तुम्हाला एक्झॅक्टली माहीत असायला पाहिजे की मुंबई शहर की उपनगर कोणत्या जिल्ह्याचं क्षेत्रफळ सर्वात कमी आहे. तर तुम्ही मुंबई शहर जर बघितलं, मुंबई शहर, ओके ओके मुंबई शहर आणि मुंबई उपनगर, तर ह्याच्यामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीनं सर्वात लहान जिल्हा तो आपला मुंबई शहर आहे. कारण किती आहे, एकशे सत्तावन्न चौरस किलोमीटर. किती आहे, एकशे सत्तावन्न चौरस किलोमीटर एवढं क्षेत्रफळ आहे. आणि मुंबई उपनगरचं किती क्षेत्रफळ पाहायला मिळतं, चारशे सेहेचाळीस चौरस किलोमीटर. याचा अर्थ सर्वात लहान जिल्ह्यांचा उतरता क्रम म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा काय यायला पाहिजे, मुंबई शहर यायला पाहिजे. इथं मुंबई उपनगर आहे, येणार नाही, हा ऑप्शन पण येणार नाही. याचा अर्थ पर्याय क्रमांक बी किंवा सी मध्ये तुमचं उत्तर असायला हवं. आता मुंबई शहर उपनगर, त्याच्यानंतर कोणता येतो, भंडारा, मग ठाणे, बरोबर. भंडारा तीन हजार आठशे शहाण्णव, ठाण्याचं विभाजन झाल्यामुळे तो चार हजार दोनशे चौदा. ओके, म्हणजे भंडारा इथं तुम्हाला किती यायला पाहिजे, तीन हजार आठशे शहाण्णव चौरस किलोमीटर आणि ठाणे अप्रॉक्सिमेटली चार हजार दोनशे चौदा. म्हणजे तुमचं उत्तर असलं पाहिजे पर्याय क्रमांक दुसरा बी, हे तुमचं करेक्ट आन्सर या ठिकाणी असलं पाहिजे. लक्षात आलं का? म्हणजे क्षेत्रफळाच्या दृष्टीनं सगळ्यात मोठा जिल्हा अहमदनगर, क्षेत्रफळाच्या दृष्टीनं सर्वात लहान जिल्हा मुंबई शहर, हे तुमच्या इथं लक्षात येणं गरजेचं आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राने भारताच्या एकूण क्षेत्रफळाच्या किती टक्के एवढे क्षेत्र व्यापले? महाराष्ट्राने विचारले भारताच्या एकूण क्षेत्रफळाच्या, तर आता ऑब्व्हियसली नऊ पॉईंट अठ्ठावीस छत्तीस, आठ पॉईंट अठ्ठावीस, आठ पॉईंट छत्तीस, करेक्ट आन्सर आहे नऊ पॉईंट छत्तीस टक्के. ठीक आहे, महाराष्ट्र क्षेत्रफळाच्या दृष्टीनं जगा भारतामध्ये कितवा क्रमांक येतो महाराष्ट्राचा? तिसरा क्रमांक येतो. ओके, महाराष्ट्र राज्याचं क्षेत्रफळ किती आहे विचारलं तर तो आकडा पण लक्षात ठेवा, तीनशे सात सातशे तेरा, बरोबर आहे का? तीनशे सात सातशे तेरा चौरस किलोमीटर हे महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आहे, तीनशे सात सातशे तेरा चौरस किलोमीटर. ठीक आहे, हे महाराष्ट्राचं क्षेत्रफळ या ठिकाणी पुढील प्रश्न आहे, खालील विधानातून योग्य पर्याय निवडा. योग्य. महाराष्ट्र राज्य भारताच्या पश्चिम व मध्य भागात वसलेलं आहे. तर तुम्ही मॅप आपला भारताचा जर मॅप तुम्ही थोडासा असा असा लक्षात घेतला तर थोडासा इकडं असं आहे, हां ठीक आहे, महाराष्ट्र, महाराष्ट्र आपलं तुम्हाला या साईडला, म्हणजे महाराष्ट्र एक तर तुम्हाला पश्चिम भाग किंवा मध्य भाग, पूर्वेकडं, उत्तरेकडं, दक्षिणेकडं, पूर्वेकडं ऑब्व्हियसली नाही आहे. त्याच्यामुळे पहिलं विधान तुमचं बरोबर असणार आहे का, तर डेफिनेटली आहे. महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी सातशे आणि महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी आठशे किलोमीटर. कन्फ्यूज केले तुम्हाला. जेव्हा तुम्ही महाराष्ट्राचा विचार करा, महाराष्ट्राचा विचार करा तर इथं पूर्व पश्चिम आणि ही उत्तर दक्षिण. तर महाराष्ट्राची ना उत्तर दक्षिण लांबी कशी आहे, कमी आहे. उत्तर दक्षिण लांबी किती आहे महाराष्ट्राची, सातशे, आणि पूर्व पश्चिम किती आहे तर ती आठशे. म्हणजे इथं तुम्हाला पूर्व पश्चिम लांबी जे म्हटलं इथं आठशे पाहिजे होतं आणि उत्तर दक्षिण पाहिजे होतं तिथं सातशे पाहिजे होतं. याचा अर्थ हे दोन्ही विधानं चुकीचे आहेत. पर्याय क्रमांक एक हे तुमचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालील विधानातून योग्य पर्याय निवडा. महाराष्ट्राला एकूण सातशे वीस किलोमीटर लांबीचा सागरी किनारा लाभलाय. सातशे वीस किलोमीटर लांबीचा सागरी किनारा बरोबर आहे. महाराष्ट्राला एकूण सहा जिल्ह्यांना सागरी किनारा लाभलाय. आता महाराष्ट्रातील जिल्ह्यानुसार सागरी किनारा जर म्हटलं तर एक नंबरला येतो तो रत्नागिरी. ओके, रत्नागिरी, रत्नागिरीला जो सागरी किनारा, आता बऱ्याच ठिकाणी पुस्तकामध्ये आकडेवारी चेंज आहे, पण सर्वाधिक जास्त दोनशे सदोतीस किलोमीटर, ओके, दोनशे सदोतीस किलोमीटर एवढा रत्नागिरीचा आहे. त्याच्यानंतर रायगड येतो, रत्ना राय सी, ओके, त्यामुळे रत्ना रायगड एकशे बावीस किलोमीटर. त्यानंतर सिंधुदुर्ग येतो, सिंधुदुर्ग अप्रॉक्सिमेटली त्याचं किलोमीटर एकशे वीस आहे. त्यानंतर येतो ग्रेटर मुंबई, हं, greater Mumbai, greater Mumbai, okay. Greater मुंबईमध्ये कसं आहे, मुंबई उपनगर येतो, मुंबई शहर येतं, ओके. त्यानंतर पालघर येतं आणि त्यानंतर ठाणे येतं. म्हणजे तिथे एकूण सहा पाहिजे का, नाही. त्याच्यामुळे पहिलं विधान या ठिकाणी बरोबर आहे, सहा नको आहे, सात पाहिजे होते. त्यामुळे हे तुमचं चुकीचं ठरते, ठीक आहे. कारण रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, ग्रेटर मुंबईमध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, पालघर आणि ठाणे असं त्यामध्ये पाहिजे, मग तुमचं ते उत्तर तिथं बरोबर आलं असतं. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्राचा उत्तर दक्षिण विस्तार पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा एमपीएससी एकदा विचारले. आता आपण आत्ताशीच बघितलं, हे जे पूर्व पश्चिम विस्तार आहे, ओके, हा किती आहे म्हटलं आपण, पूर्व पश्चिम हे सर्वाधिक जास्त आठशे आहे आणि हा जो उत्तर दक्षिण आहे, उत्तर दक्षिण हा किती आहे, सातशे. तुम्हाला काय म्हटलंय, उत्तर दक्षिण विस्तार हा पूर्व पश्चिमपेक्षा कसा आहे, कमी आहे. कसा आहे, कमी आहे. कारण उत्तर दक्षिण विस्तार किती आहे, सातशे किलोमीटर, पूर्व पश्चिम किती आहे, आठशे. मग उत्तर दक्षिण हा पूर्व पश्चिमपेक्षा कमी आहे, हे तुमचं उत्तर असणार.
combine गट क पूर्व दोन हजार बावीसला प्रश्न विचारला होता, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा कर्नाटक राज्यास लागून आहेत? कर्नाटक राज्यास लागून असणाऱ्या सीमा महाराष्ट्राच्या, तर तुम्ही याच्यामध्ये एकूण सात जिल्हे आहेत. ओके, किती येतात? सात येतात. म्हणजे छत्तीसगड आहे बघा, छत्तीसगड छत्तीसगड राज्याला दोन राज्यांच्या सीमा आहेत आपल्या. एक तर आहे गोंदिया, एकदम पूर्वेकडचा भाग, आणि दुसरा आहे गडचिरोली. गोंदिया आणि गडचिरोली ह्या दोन जिल्ह्यांचा येतं. त्यानंतर मध्य प्रदेश राज ओके, छत्तीसगडला दोन जिल्ह्यांच्या लागल्या. ठीक आहे, तुम्हाला विचारले कर्नाटकचं, कर्नाटकसाठी कोणते कोणते, तर आपण डायरेक्टली प्रश्नाकडेच जाऊया. कर्नाटकचा जर तुम्ही विचार केला तर कर्नाटकसाठी एक तर तुम्हाला नांदेड आहे, नांदेडचा थोडा भाग आहे तिथं, थोडंसं ऑब्झर्व करा. लातूर आहे कर्नाटकसाठी, नांदेड, लातूर. त्यानंतर उस्मानाबाद, सोलापूर आहे, उस्मानाबाद आहे, त्यानंतर सोलापूर आहे. ह्या चार झाल्या का? आणि आणखी याच्यामध्ये तीन येतात, ते म्हणजे आपले सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग. हां, त्यांचा बी थोडासा भाग लागतो, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग. ठीक आहे, तर याच्यामुळे इथं तुमचं उत्तर काय असायला पाहिजे, तर इथं उत्तर असायला पाहिजे सात. किती जिल्ह्यांच्या? सात. खालील विधानातून योग्य पर्याय निवडा. प्रश्न आहे, जामघाट हा संयुक्त सिंचन प्रकल्प महाराष्ट्र व गुजरात राज्याचा आहे. आता जामघाट हा महाराष्ट्र आणि गुजरात राज्याचा येतो का? तर नाही. इथं तुम्हाला पहिलं विधान चुकीचं आहे. महाराष्ट्र आणि गुजरातच्या ऐवजी इथं काय पाहिजे होतं? मध्य प्रदेश पाहिजे होतं, एमपीचा. कारण जामघाट नागपूरला कन्हान नदीवर हा प्रकल्प उभारला जाणार आहे. उद्देश आहे एकच, जल उद्देश सिंचन, जलविद्युत हा घटक आहे. आणि या प्रकल्पाचा खर्च ना महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश दरम्यान विभागला जाणार आहे. याचा अर्थ जामघाट हा गुजरात राज्याचा नाही आहे, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश राज्याचा प्रकल्प आहे, हे इथं लक्षात घ्या. पेंच व्याघ्र राखीव क्षेत्र महाराष्ट्र व मध्य प्रदेश राज्याशी निगडीत आहे. आता या ठिकाणी तुमचं ठीक आहे. तिलारी विचारलं तुम्हाला, म्हणजे इथं तुम्हाला जर तिलारी असं विचारलं, तिलारी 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 सिंचन प्रकल्प कोणत्या रा, दोन राज्य सरकारच्या दरम्यान येणार आहे? तिलारी म्हटलं तर महाराष्ट्र आणि गोवा, हे इथं तुम्ही लक्षात घ्या. हे लक्षात आलं का? जामघाट म्हटलं की महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश पाहिजे, हे इथं, त्यामुळे हे विधान चुकीचं आहे. ठीक आहे. महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हा डॅश डॅश जिल्हे व तालुके होते. तर महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हा सव्वीस जिल्हे होते, पण तालुके आपल्या जर ह्याचा आकडा बघून घ्या, बऱ्याच पुस्तकामध्ये कन्फ्युजन केलेलं आहे. दोनशे एकोणतीस त्याचं करेक्ट आन्सर आहे. कारण दोन आपलं जे आर्थिक पाहणी अहवाल सरकार जे डिक्लेअर करतं त्याच्यामध्ये ते सुरुवातीला जे चार्ट देतात ना, त्यामध्ये सविस्तरपणे ते दिलेलं आहे. एकोणीसशे निर्मिती झाली एकोणीसशे एकाहत्तरमध्ये ते दोनशे छत्तीसपर्यंत गेले होते, तो घटक दाखवला आहे. तर तिथं नीट लक्षात ठेवा, दोनशे एकोणतीस हे तुमचं करेक्ट आन्सर तिथं असायला पाहिजे. समजा मी असं म्हटलं महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हा किती विभागांचा समावेश होता, भाग किती होते? चारच विभाग होते ना, कारण दोन घटक लक्षात घ्या, नाशिक आणि अमरावती हे जे दोन प्रशासकीय विभाग आहेत हे कधी निर्माण झाले? कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकताय का? ठीक आहे, नको, मी उत्तर देतो. नाशिक आणि अमरावती हे जे दोन प्रशासकीय विभाग आहेत हे कधी निर्माण झाले? हे निर्माण झाले एकोणीसशे एक्क्याऐंशीला. म्हणजे हा जो नाशिक प्रशासकीय विभाग तयार केला तर हा पुणे आणि मुंबई हे जे विभाग होते ना पुणे आणि मुंबईचा, तर त्यांची पुनर्रचना करून ॲक्च्युली हा तयार करण्यात आलाय. आणि अमरावती प्रशासकीय विभाग तयार केला नागपूर विभागाची पुनर्रचना करून. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवा, आता महाराष्ट्रामध्ये एकूण प्रशासकीय विभाग किती म्हटलं तर उत्तर सहा पाहिजे, पण जेव्हा महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हा ते आकडा किती होता? चार होता. आणि दोन विभाग कधी निर्माण केले? एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये. हा घटक सुद्धा महत्वाचा आहे. पुढील प्रश्न आहे, खालील माहितीवरून जिल्हा ओळखा. हा जिल्हा एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी अस्तित्वात आला. महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रापैकी एक पॉईंट चौऱ्याण्णव टक्के क्षेत्र या जिल्ह्यामध्ये आहे. या जिल्ह्यामध्ये सहा तालुके आहेत. सुसरी धरण या जिल्ह्यामध्ये आहे. सुसरी धरण नंदुरबार. ठीक आहे, उत्तर तुम्हाला इथं निघून जाईल. ठीक आहे, तुम्हाला विचारलं होतं एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला हा जिल्हा निर्माण झाला. एक जुलै एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला कोणते दोन जिल्हे निर्माण झाले हेही तुम्हाला सांगता आलं पाहिजे. धुळ्यामधून नंदुरबार, ओके नंदुरबार आला, ओके धुळ्यामधून नंदुरबार असेल किंवा वाशिम, अकोलामधून वाशिम जिल्हा असेल तो सुद्धा यामध्ये निर्माण झाला होता. त्याच्यावरनं सुद्धा ऑप्शन बघता येते, कारण लातूर जिल्हा कधी निर्माण झालाय? उस्मानाबादमधून लातूर, ओके बरोबर आहे, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी, ओके हां पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी. हां भंडारामधून गोंदिया, गोंदिया कधी आला? एक मे एकोणीसशे नव्याण्णव, एक मे एकोणीसशे नव्याण्णव. आणि गडचिरोली, गडचिरोली म्हणल्यानंतर हा चंद्रपूरमधून गडचिरोली सव्वीस ऑगस्टचा आहे. ओके, म्हणजे इथं सव्वीस, इथं सोळा ऑगस्ट पाहिजे होता, ठीक आहे, पंधरा सोळा ऑगस्ट, हां इथं सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी, म्हणजे हे तुम्हाला गडचिरोली इथं निर्माण झालाय. याचा अर्थ पर्याय क्रमांक तीन हे तुमचं करेक्ट आन्सर या ठिकाणी असायला पाहिजे. प्रश्न कसाही विचारू द्या, तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर देता आलं पाहिजे. ओके, दुसरी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे तुम्ही जर आपला अँड्रॉइड ॲप डाउनलोड केलं असेल तर ते नक्की करा. गुगल प्ले स्टोअरवर जाऊन M P S C tricks by Ajay Kumar असं सर्च करा, त्या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने आपलं ॲप्लिकेशन दिसेल. या ठिकाणी जाऊन तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलं, पाच हजारपेक्षा जास्त लोकांनी ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलेलं आहे. त्या ठिकाणी वेगवेगळे कोर्सेस आणि इतर घटक आहेत, त्याचा तुम्हाला लाभ घेता येईल. प डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, त्यातूनही तुम्ही जाऊन ते डाउनलोड करू शकता. Okay, thank you. आपला अँड्रॉइड ॲप डाउनलोड केलं असेल तर ते नक्की करा. गुगल प्ले स्टोअरवर जाऊन M P S C tricks by Ajay Kumar असं सर्च करा, त्या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने आपलं ॲप्लिकेशन दिसेल. या ठिकाणी जाऊन तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलं, पाच हजारपेक्षा जास्त लोकांनी ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलेलं आहे. त्या ठिकाणी वेगवेगळे कोर्सेस आणि इतर घटक आहेत, त्याचा तुम्हाला लाभ घेता येईल. प डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, त्यातूनही तुम्ही जाऊन ते डाउनलोड करू शकता. ओके.